नमस्कार, आज तारीख आहे आठ मे दोन हजार पंचवीस. जाणून घेणार आहोत कांद्याचे काय भाव होते. चांगला माल आहे. काय भाव गेला दादा? अकराशे रुपये भाव गेलेला आहे. घरचं बियाणं आहे, व्हरायटी आहे, घरची बियाणं होतं. क्वालिटी बघू शकतात. अकराशे रुपये गेलेले आहे. अजून काही भाव जाणून घेणार आहोत आपण. बघा, सुपर माल आहे. काय भाव काय भाव गेला? बाराशे रुपये. पंचगंगा बाराशे. बघू शकतो क्वालिटी किती सुंदर आहे, सुपर. बाराशे भाव गेलेला आहे. दादा, काय भाव गेला? सव्वा बारा रुपये, बाराशे पंचवीस रुपये गेलेले आहे. कोणती व्हरायटी कोणती व्हरायटी होती? एलोरा. पाहू शकतो क्वालिटी, क्वालिटी बघू शकतो आपण. एलोरा सव्वा. काय भाव गेला? नऊशे ऐंशी आहे. थोडा सुका माल आहे, मीडियम साईजचा. नऊशे ऐंशी भाव गेलेला आहे. गोल्टी काय भाव गेला? आठशे पंचवीस भाव गेलेला आहे. मीडियम गोल्टी आठशे पंचवीस पाहू शकतो. हजार रुपये. कोणती व्हरायटी? घरचा आहे, घरचं बियाणं आहे. हजार रुपये गेलेले आहे. बघू शकतो क्वालिटी. आठ मे दोन हजार पंचवीसचे आपण भाव जाणून घेतोय. भाव गेला दादा? एक हजार वीस, एक हजार ऐंशी. अरे वा, पाहू शकतो ही व्हरायटी. व्हरायटी कोणती होती?
ही आपले येलो.
एलोरा. एलोरा होतं एक हजार. गोल्टी आहे, मीडियम गोल्टी. काय भाव गेला भाऊ? सहाशे पंच्याहत्तर. मीडियम गोल्टी. हा बघा, सहाशे पंच्याहत्तर गोल्टी गेलेले आहे. सो ओव्हरऑल जो रेट्स आहे ते गोल्टीचे सहाशेच्या वरची आहे. बाराशे पण आज क्रॉस केलेलं आहे मार्केट. चांगलं आहे, थोडं थोडं भाव वाढतोय. त्या दादांचा काय भाव गेलाय बघू आपण मार्केटमध्ये. अच्छा दादा, काय भाव गेलो? नऊशे तीस. कोणती व्हरायटी? हा, काशीपूर. हे आहेत आठ एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आपला जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादकांपर्यंत पोचवा, सो त्यांना मार्केट भावाचे अपडेट मिळतील. धन्यवाद.